शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
नाशिकमध्ये मनसे शिवसेनेचा आक्रोश मोर्चा. नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध प्रश्नांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उबाठा तर्फे आज संयुक्त आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चात सहभागी नेत्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. नाशिकमधील कायदा सुव्यवस्था ढासळली असून खुनाच्या घटना, एमडी ड्रग्जची उघड विक्री आणि हनी ट्रॅप प्रकरणावर अजूनही कारवाई झालेली नाही, असा सवाल करण्यात आला. शेतकरी, आदिवासी, शिक्षक व शेतमालाच्या भावासह पीक विमा या प्रलंबित प्रश्नांकडेही सरकारचे लक्ष वेधण्यात आले. सिंहस्थाची कामे, प्रकल्पांचे अपयश आणि विकासाच्या वचनांवर सरकारला जाब विचारण्यात आला. तसेच ड्रग्जविरोधी कठोर कारवाई व आगामी कुंभमेळ्यासाठी तातडीने तयारी करण्याची मागणीही मोर्चातून झाली. राज ठाकरे यांचं नाशिकवरील प्रेम अधोरेखित करत आर्थिक निकषावर आरक्षणाची मागणी पुन्हा अधोरेखित करण्यात आली. आजचा मोर्चा हा जनतेचा आवाज आहे, दुर्लक्ष झाल्यास जनता उत्तर देईल, असा इशारा मोर्चातून देण्यात आला.
मोर्चा काढायची वेळ येते, काळे कपडे घातलेले आहे, गळ्यात भगवी शाल.
मोर्चा काढायची वेळ आणली आहे महाराष्ट्रावरती. मुख्यमंत्री झोपेत आहे, गृहमंत्री झोपेत आहे. नाशिक पूर्ण खड्ड्यात घातलेलं आहे या भ्रष्टाचारांनी. येत्या कुंभमेळ्यात फक्त भ्रष्टाचार कसा करायचा याकरता अडीचशे किलोमीटर वरतून एक स्वयंघोषित पालकमंत्री पाठवला जातोय. खरं तर नाशिकची परिस्थिती अत्यंत दुर्दैवी आहे, वाईट आहे. नाशिकमध्ये खुनाचे गुन्हे वाढलेले आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या प्रकारचे हजारो गुन्हे दाखल होत आहे, तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचा अंकुश या सरकारचा गुंडांवरती राहिलेला नाहीये, हे आपल्या निदर्शनास येत आहे. आणि त्याच करता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज तुम्ही बघा असाल, हजारोंच्या संख्येने लोक रस्त्यावरती उतरलेले आहे. आणि हा मोर्चा याच्यातून या मोर्चातून सिद्ध होत आहे की जनतेचा सत्ताधाऱ्यांवरती राग किती.
है ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है.
News today Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे जे सी बी, पोकलेन व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क सात शून्य दोन शून्य दोन सात दोन एक दोन एक, नऊ तीन सात तीन नऊ एक पाच नऊ सात पाच, शून्य दोन पाच तीन दोन तीन सात एक शून्य एक शून्य. पत्ता विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.